माझी महाराष्ट्राच्या सरकारकडून अपेक्षा आहे, गेमिंग हे वाईट आहे. आपण मराठी माणसं आहोत, साधी आहोत, संस्कारी आहोत आपण. आपल्यामध्ये असे पत्ते खेळत राहतात आणि असेंब्लीमध्ये तुम्ही घरी खेळा ना, काय तुमच्या घरात करायचं ते तुमचं करा, आमचं काही नाही. ही सशक्त लोकशाही आहे आणि ती मोकळीक आहे. घरात ते काय का कृषी मंत्री करेन, आमचं काही म्हणणं नाही, पण असेंब्लीमध्ये ही पवित्र वास्तू आहे. आम्ही जेव्हा पार्लमेंटमध्ये जातो, तुम्हाला आठवत असेल माननीय प्रधानमंत्री पण, त्यांचे पण प्रधानमंत्री आहेत ना, ते या देशाचे प्रधानमंत्री जेव्हा पहिल्यांदा पार्लमेंट आले नतमस्तक झाले. त्याच प्रधानमंत्र्यांना नेता मानूनच हे कृषी मंत्री झालेत ना. मग प्रधानमंत्र्यांचे शब्द यांना आठवत नाही? माननीय प्रधानमंत्री काय म्हणतात, मी प्रधानमंत्री नाही, मी प्रधान सेवक आहे. असा सेवक हा कृषी मंत्री महाराष्ट्राचा. अहो, महाराष्ट्राचा कृषी मंत्री जर असेंब्लीमध्ये बसून, ज्याला आपण मंदिर म्हणतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालतो, त्या पवित्र लोकशाहीच्या मंदिरात जर हे आता पत्ते खेळणार असतील तर काय राहिलं त्या मंदिराचं, मला सांगा.
नैतिकता म्हणून राजीनामा द्यायला.
नैतिकता म्हणून राजीनामा स्वतःहूनच दिला पाहिजे. ते देत नसतील कारण का ते असंवेदनशील आहेत.